जय गुरुदेव. आज संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली यांची जयंती आहे. चारशे वर्षापूर्वी माऊलींनी शिवयोग सांगणारा परमरहस्य हा प्रासादिक ग्रंथ लिहिला. त्या प्रासादिक ग्रंथातील शिवाचार्य गुरु यांचं आचरण कसं असावं त्या परमरहस्य ग्रंथातून माऊलीनं सांगितलं. आणि तीच माऊली चारशे वर्षानंतर राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य अप्पाजीच्या रूपानं अवतरित झाली, ज्यांचं आचरण परमरहस्य ग्रंथातील प्रत्येक ओवीप्रमाणे होतं. सदा शमदमी वर्तत, अंतकरणी शम इंद्रिय दमित, अखंड वैराग्य भरित, षटस्थल ब्रह्म बोधी सदा. या ओवीत मन्मथ माऊलींनी शिवाचार्य कसे असावेत याचं चित्रण या ओवीतून आपल्या समोर मांडलेलं आहे. आणि परमपूज्य अप्पाजीच्या रूपात विसाव्या शतकात माऊली पुन्हा जन्माला आली आणि शिवाचार्याचं आचरण कसं असावं ही प्रति मन्मथ माऊली अप्पाने आपल्याला करून दाखवून आपल्यापुढे आदर्श ठेवला आहे. शिवयोगी कसा असावा, जंगम कसा असावा, शिवाचार्य कसा असावा, संत कसा असावा, साधू कसा असावा, या सर्व उपाधीनं नटलेला परमात्मा म्हणजे आपले अप्पा. सदा शमदमी वर्तत. शम म्हणजे मनाचं दमन, मनाचा निग्रह, आणि दम म्हणजे इंद्रियाचा निग्रह. आणि हे आप्पाकडून सहज व्हायचं, कारण त्यांच्या मनानं तीव्र वैराग्य स्वीकारलेलं होतं.
मंद वैराग्य आणि तीव्र वैराग्य दोन प्रकारचे वैराग्य असतात. मंद वैराग्य म्हणजे काय? आपण एखाद्याच्या अंतविधीला जातो आणि स्मशानात म्हणतो, काय हो एका दिवशी सगळं सोडून द्यायचं आहे आणि माणसानं हाव हाव करायला नको. आणि अंतविधीहून परत येता येता रस्त्यात जर पाचशेची नोट दिसली तर आमचं तिथं वैराग्य संपतं आणि आपण नाही उचललं तर कोण तर उचलणारच आहे की. याला म्हणायचं मंद वैराग्य. आणि दुसरं वैराग्य आहे तीव्र वैराग्य. सुख स्वरूप परमात्माच आहे, आनंद स्वरूप परमात्माच आहे, या भावनेमध्ये मनाचा निश्चय होणं आणि परमात्म्याशिवाय कोणतीही वस्तू मोठी नाही, परमात्मा हा शाश्वत आहे आणि संसार हा नश्वर आहे, या भावनेमध्ये मन दृढ राहणं ह्याचं नाव मनाचं शम. आणि परमपूज्य गुरु माऊली नी शम कसं असावं, दम कसं असावं, इंद्रियाचं दमन कसं करावं, मनाचं शमन कसं करावं, हे सहज त्यांच्या वर्तनातून तुम्हाला आम्हाला दाखवून दिलेलं आहे. मनाचा निग्रह याविषयी आप्पा सोबत चर्चा करत असताना आप्पाने एक अनुभव सांगितला. हे मन खूप चंचल असतं, ते योग्याच्याही मनाला चंचलित करतं, योग्यालाही खाली घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतं, पण योगी सदैव आपल्या चैतन्य स्वरूपात सावध असतात, चैतन्य स्वरूप असतात. त्यांनी आपल्या जीवनातलं एक उदाहरण सांगितलं. योग अभ्यास करत असताना आम्ही चवीचे पदार्थ सर्व सोडून दिलेले होते. म्हणाले आप्पा, तिखट खायचं नाही, मीठ खायचं नाही, तुरट खायचं नाही, आंबट खायचं नाही आणि गोड खायचं नाही. मग आम्ही विचारलं, आप्पा तुमचा आहार काय होता? आप्पा म्हणाले, तांदूळ, पाणी आणि दूध. तांदळाचा तांदूळ पाण्यात शिजवायचे आणि दूध टाकून इष्टलिंगाला अर्पण करून प्रसाद ग्रहण करायचा. आणि हा आमचा योग अभ्यास बारा वर्ष चालू होता. आणि काशीमध्ये आप्पाजी शिकायला होते, शिक्षण घ्यायला होते त्यावेळेस जंगमवाडी मठामध्ये. इकडून एक भक्त गेला आप्पाजीकड काशीला आणि आप्पा मी तुमची सेवा करायला आलेलो आहे असं आप्पाला सांगितलं त्यानं.
ठीक आहे म्हणला. आप्पानी त्याला परवानगी दिली, तोही मठात राहू लागला. आप्पाचे चरण दाबणं, आप्पाला अंघोळ करून सवळ्यात पाणी आणून देणं, बाजारात जाऊन आप्पासाठी तांदूळ आणणं, दूध आणून देणं, ही सेवा तिथं करू लागला तो. आणि एका दिवशी तो भक्त आप्पासमोर बसून बाजारातून आणून पेढे खाऊ लागला. पेढे खात असताना आप्पाचं मन म्हणू लागलं, आपणही पेढे खावं, आपल्याला थोडंच गुरुनं सांगितलेलं आहे की तिखट सोडा, आंबट सोडा, गोड सोडा, हां बाहेरचे खायचं नाही, ठीक आहे, बाजारातून साखर आणू, दूध आणून घोटून आपण पेढे खाऊ, असं आप्पाचं मन म्हणू लागलं. पण आप्पा सावध होते. अकरा वर्ष योग अभ्यास मध्ये तल्लीन असलेलं मन आज का बिघडत आहे, आज का याला पेढे खाऊ वाटत आहे, कुठंतरी दोष निर्माण झाला आहे. त्यावेळेस आप्पांनी आत्मचिंतन केलं आणि त्या भक्ताला बोलवलं, महादेव इकडे ये रे, तू घरू घरी सांगून आलास का? नाही आप्पा, माझ्या अन्नाचं आणि माझं भांडणं झालं आणि मी काशीला निघून आलो. मग येण्यासाठी पैसे अण्णाला विचारून घेतलास का? नाही, अण्णाला न सांगता घरचे कपाटातून पैसे घेऊन आलो. त्यावेळेस आप्पाच्या लक्षात आलं की हे मन आपलं वैराग्य सोडून विषयामध्ये का धावत आहे, याला पेढे का खाऊ वाटत आहे? तर महादेवनं घरून वडिलाला न सांगता चोरून आणलेल्या पैशा पैशातून तांदूळ बाजारातून आणून दिले. त्याच्यामुळं आहार चुकीच्या दोषयुक्त आहार ग्रहण केल्यामुळं हे मन असं झालेलं आहे. त्यावेळेस त्यांनी प्रेमानं महादेवाला बोलून घेतलं, अरे महादेव, घरचे जरी पैसे असले तर वडिलाला विचारल्याशिवाय घ्यायचं नाही, आणि मातृदेव भव पितृदेव भव ही आपली संस्कृती सांगते, तू परत घरी जा. असं मनाचं शमन कसं करावं हे आप्पाने आपल्या आचरणातून दाखवून दिलं. इंद्रिय दमित आप्पा अनुष्ठान करायचे. इंद्रियाचं दमन कसं करावं? आपल्याला आपण डोळ्यानं जे पाहावं वाटलं ते पाहतो, जे मुखानं जिभेला जे चव गोड लागली ते खातो, आणि जिकडं जावं वाटेल तिकडं जातो. एक तास पूजाला बसणं म्हणजे आपल्या जीवावर येतं. तिथं आप्पा एकवीस दिवस अनुष्ठान करायचे आणि अनुष्ठानमध्ये सुरुवातीचं कपिलधारचं अनुष्ठान कसं केलं एकविसाव्या वर्षी आप्पानं? पहिलं अनुष्ठान पट्टाभिषेक झाल्यानंतर माऊलीनं तिथं केलं. ते अनुष्ठानाचा वृत्तांत आप्पा सांगू लागले तेव्हा अंगाला शहारे येत होते. आज जसं कपिलधारला रस्ते झालेले आहेत त्या काळात तसे रस्ते नव्हते. आज जिथं माजलगावकर महाराजाचा तिथं मठ बांधलेला आहे त्या ठिकाणी एक पर्णकुटी करून आप्पा तिथं त्या जंगलामध्ये कपिलधारच्या वनामध्ये तिथं अनुष्ठानला बसलेले होते. खाली उतरायला रस्ता नव्हता, सगळं जंगल. सकाळी जाऊन स्नान करून पाणी घेऊन यायचे आणि तिथं पूजा करून ध्यानाला बसल्यानंतर अंगाहून अक्षरशः साप फिरायचे आप्पाच्या. त्यावेळेसही आप्पा त्या मनाला आणि त्या इंद्रियाला विचलित होऊ द्यायचे नाहीत. जन्म मृत्यू हा शरीराचा धर्म आहे. मी चैतन्य स्वरूप आहे, मी आनंद स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे, या भावामध्ये आप्पा अविचल राहायचे. आणि त्यावेळेस इंद्रियाचं दमन कसं केलं तर लिंबाचा पाला वाटायला काहीच नव्हतं तिथं साहित्य आप्पापाशी त्यावेळेस. तर अक्षरशः लिंग पूजा करून कडुलिंबाचे पाने खाऊन आप्पानं तिथं एकवीस दिवसाचं अनुष्ठान केलं. सदा शम दमी वर्तत, सहजपणे मनाचं नियंत्रण आणि इंद्रियाचं दमन सहजपणे होत होतं. आणि अंतकरणी शम आणि इंद्रिय दम, एकवीस दिवसाचं अनुष्ठान करून इंद्रियाचं दमन कसं करावं, गुरुनं कसं असावं याचा आदर्श घालून आप्पाने दिला. पुढं म्हणतात अखंड वैराग्य भरीत. आप्पा अखंड वैराग्य भरीत होते. आप्पाला जाणीव होती परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीही वस्तू शाश्वत नाही. संसारातल्या कुठल्याही वस्तूची आप्पाला आसक्ती नव्हती. आप्पा ऐंशी वर्षाची ऐंशी वर्षाचा देह होईपर्यंत आप्पांनी बसनं प्रवास केला. बसमध्ये उभारून जायचे. महिला भगिनी कुणी असली तर तिला उठून जागा द्यायची आणि आपण उभारून प्रवास करायचे. त्या सीटचाही मोह नव्हता, कशाचाच मोह नव्हता. आप्पाला भक्तांनी एक्याऐंशीव्या वर्षी एक गाडी घेऊन दिली. मग आप्पांनी गाडीतून धर्मप्रचारासाठी प्रवास केला. आप्पांनी पैशाचा कसलाच मोह नव्हता. त्यांच्या गुरुनं सांगितलेला शब्द त्यांनी अंतकरणात कोरून ठेवलेला होता. तुझा जन्म देण्यासाठी झाला आहे, मागण्यासाठी नाही. आप्पानं आयुष्यभर कधीच दक्षिणा घेतली नाही. आप्पा दिवसातून हजारो किलोमीटरचा प्रवास करून जायचे. पहाटे पाचला मठामधून स्नान पूजा करून निघाले की रात्री अकरा अकरा पर्यंत दिवसातून चार चार प्रवचन करून रात्री अकराला मठात येऊन स्नान पूजा करायचे. दिवसातून चार चार प्रवचन करायचे. पण गाडीचे किलोमीटर प्रमाणे ते ड्रायव्हरच पैसे घ्यायचा, आप्पा दक्षिणा बिलकुलच घ्यायचे नाही. कारण अखंड वैराग्य भरीत असं त्यांचं आचरण होतं. पुढं म्हणतात शटस्थल ब्रह्म बोधी सदा. शटस्थल, आप्पाचं आचरण शटस्थलानं युक्त होतं. आप्पा भक्त स्थलातील साधक होऊन आनंदानं गुरुराज माऊली म्हणून पावलं खेळा खेळताना आप्पाच्या अंग देहातील भक्ती, आनंद, प्रेम ओसांडून व्हायचा आणि आप्पाही देहभाव विसरून जायचे आणि आप्पा सोबत गुरुराज माऊली म्हणत भक्त पावले खेळताना त्या भक्तिस्थलातील प्रेमरूप साधक होऊन जायचे. आप्पा माहेश्वर स्थलातील लिंगनिष्ठा सांगताना आप्पा स्नानाला उभारले की पाणी प्रथम लिंगाला अर्पण करायचे, मगच स्नान करायला चालू करायचं. लिंगार्पित कर्म परम हाची धर्म जाणून या वर्म सुखावले. प्रत्येक वस्तू कपडे घालताना लिंगाला अर्पण करायचे. आम्हाला त्यांनी आचरण करून दाखवून माहेश्वर स्थलाची लिंगनिष्ठेचा धडा दिला. पुढं प्रसादी स्थल, जे जे असे शिवार्पित ते ते परमपुनीत. प्रत्येक वस्तू अन्न पदार्थ इष्टलिंगाला अर्पण करून शिवाय नमा म्हणून ते प्रसाद घ्या असा त्यांनी उपदेश केला. आणि प्रसाद म्हणजे अंतकरणाची शुद्धी आहे, प्रसाद म्हणजे ज्ञान आहे. हे त्यांच्या प्रसादिक वाणीतून त्यांचं अमृत वचन ऐकू ऐकताना आप्पाचं प्रसादी स्थल आम्हाला अनुभवाला यायचं. पुढे प्राणलिंगी स्थल, माझा प्राणच लिंग आहे असा त्यांचा दृढ भाव आणि ते तासन तासात त्या प्राणलिंगाचं ध्यान करत देहभाव विसरून जायचे.
यातून त्यांनी आम्हाला प्राणलिंगाचं आचरण शिकवलं. प्राणलिंगाची पूजा, क्षमा, शांती या भावद्रव्यानी करावी हे त्यांनी आम्हाला उप आचरण करून उपदेश दिला. प्राणलिंगाची पूजा कशी करावी हे आचरण करून प्राणलिंग स्थल शिकवलं. पुढं शरणस्थल, तुची करता करविता देवा अवघी तुझी सत्ता, आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्रदोरी तुझे हाती. समर्पित भाव कसा असावा? आप्पा स्वतः काहीच इच्छा करायची नाहीत. माझा महादेव मला जिकडं घेऊन जाईल तिकडं जाईल, असा त्यांचा ईश्वरावरला दृढ भाव, संपूर्ण शरणांगतीचा भाव आम्हाला शरणस्थल शिकवून गेला. आणि मी आणि शिव वेगळा नाही, शिवच चराचरात भरलेला आहे असं आप्पांनी आचरणातून आम्हाला दाखवलं. एकदा आप्पा त्यांच्या प्रवचनात म्हणाले, मी हात जोडतो बाबांनो, तुम्ही अहंकार सोडा. त्यावेळेस भक्त कळवळून म्हणाले, आप्पा तुम्ही आमच्यासाठी देव आहात, तुम्ही हात का जोडले? तुम्ही अहंकार सोडा म्हणून आम्हाला सांगा, तुम्ही आम्हाला कान धरून सांगा, तुम्ही आमचे गुरु आहात. त्यावेळेस आप्पा म्हणाले, तुम्ही मला देव समजता, मीही तुमच्या देवाशिवाय दुसरं काही पाहत नाही. जे जे दिसे दृष्टी पुढे ते ते अवघे शिवरूप गाढे. असं आप्पांनी आम्हाला ऐक्य स्थलात साधक कसा असतो याचं आचरणातून आम्हाला सांगितलं. असे षटस्थल ब्रह्मस्वरूप झालेले. आधी ब्रह्मस्वरूप होणे म्हणजे माझ्या हृदयातही परमात्मा आहे आणि संपूर्ण चराचरात परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीही व्यक्ती वस्तू नाही. विश्व प्रपंच रूपानं नटलेला परमात्माच आहे. या बोधामध्ये अखंड राहणं म्हणजे षटस्थल ब्रह्म होणे. षटस्थल ब्रह्म बोधी सदा. आणि ज्यांनी ह्या ब्रह्मतत्वाचा अधिष्ठान ज्यांना प्राप्त झालेलं आहे, जे स्वतः ब्रह्मस्वरूप झालेले आहे, तेच दुसऱ्याला ब्रह्मस्वरूपाचा बोध करतात, करू शकतात. असे शिवाचार्य कसे असावेत हे माऊलीनं चारशे वर्षापूर्वी परमहर्षात सांगितलं. आणि विसाव्या शतकात आपल्या गुरु माऊलीच्या रूपानं शिवाचार्याचं, गुरुचं, संताचं, साधूचं, शिवयोग्याचं आचरण कसं असावं, प्रेमानं जगाशी कसं वागावं, सर्वांमध्ये शिव कसा पाहावा, भक्तीनं बेभान होऊन भगवंताच्या नामचिंतनात दंग होऊन पावले कसे खेळावे हे सर्व आम्हाला शिकवलं. त्या माऊलीच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात करून सेवेला विश्रांती देतो. ओम शांती शांती शांती.